Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कालभैरवनाथ जयंतीला कालभैरवनाथांची सेवा ही कशी केली जाते? या दिवशी केलेल्या सेवेने जीवनातील प्रत्येक अडचणी दूर होण्यास मदत होते. यावर्षी कालभैरवनाथ जयंती कधी आहे? तर कालभैरवनाथ जयंती ही कार्तिक महिन्यातील कालाष्टमीला साजरी केली जाते. हा दिवस त्यांचा जन्म उत्सव म्हणून साजरा केला जातो. यावर्षी कालाष्टमी ही तिथी 11 नोव्हेंबरला रात्री 11:08 सुरू होत आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबरला रात्री 10:58 असणार आहे. तर यावर्षी 12 नोव्हेंबरला बुधवारी कालभैरवनाथ जयंती ही असणार आहे. या दिवशी मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घेतले जाते. त्यांना हाच नैवेद्य आहे तो दाखवला जातो आणि ही एक वस्तू आहे ती अर्पण केली जाते. याने ते प्रसन्न होतात. तर आपल्याला या दिवशी कालभैरवनाथ जयंती कशी साजरी करायची, सेवा काय करायची आहे, ह्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या आपल्याला कोणत्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत, नैवेद्य कोणता आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. कालभैरवनाथ हे संरक्षण देवता आहेत. प्रत्येक कार्यात यश देण्यासाठी लागणारी ताकद देणारी शक्ती म्हणजे कालभैरवनाथ होय. काळावर ज्यांचे अधिपत्य चालते ते म्हणजे कालभैरवनाथ होय. त्यांची उत्पत्ती भगवान शिवशंकरांच्या क्रोध शक्तीतून झालेली आहे. या पाठीमागे एक पौराणिक कथा सांगण्यात येते. बघा, आपल्या जीवनात खूप अडचणी आहेत. आर्थिक अडचणी असतात, पैशांसंदर्भात ज्या समस्या असतात. आपण एखाद्याला पैसे जर दिले तर ते पैसे आहेत तेही आपले अडकून राहतात, मिळत नाहीत. पैशांच्या बाबतीत सतत चणचण भासणे, त्याचबरोबर एखाद्याला नोकरी संदर्भात आहे त्या समस्या निर्माण होतात, नोकरी लागत नाही, घरामध्ये वाईट शक्तींचा वास असणे, शत्रूंचा त्रास होणे, वाईट बाधा करणे, भूत पिशाच, वाईट शक्तींचा त्रास होणे, कोर्टाच्या कामामध्ये अडथळे निर्माण होते, सतत एखाद्या गोष्टीची आपल्याला अनाविक आहे ती भीती वाटणे, त्याचबरोबर एखाद्याला सतत नकारात्मक विचार हे आहेत ते मनामध्ये येतात. अशा ज्या सर्व ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या सर्व समस्या आहेत त्या आपल्या बाबतीत आहेत त्या घडत असतात. तर आपण कालभैरवनाथांची जर सेवा जर केली किंवा काही उपाय जर आपण जर या दिवशी जर केले तर ते सर्व दूर आहेत ते होतात. आणि कालभैरव हे कडक शिस्तीचे न्यायाचे देवता हे मानले जातात. त्यांची सेवा जे लोक करतात त्यांच्यावर त्यांची कृपा आहे ती कायम राहते, त्यांचे संरक्षण ते करतात. कालभैरवनाथ जयंतीला कालभैरवनाथांची सेवा ही आपण घरात कशा प्रकारे आहे ती करायची आहे. आता आपण पाहूया की कालभैरवनाथांचं स्वरूप रूप हे कसं आहे. कालभैरवांचा रंग हा श्यामवर्णीय आहे. त्यांना 4 हात आहेत. त्यांनी हातामध्ये त्रिशूल, खडग, खापर आणि ब्रह्मदेवांचे पाचवे मस्तक हे घेतलेले आहे. त्यांचे वाहन कुत्रा आहे. त्यांची भगवान शिवशंकरांसारखी वेशभूषा आहे. सर्व अंगाला भस्म लावलेले आहे. असे भयंकर रूप हे त्यांचे आहे. असे हे कालभैरवनाथ आहेत.
असे हे कालभैरवनाथ त्यांच्या भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करतात. या दिवशी सेवा व पूजा ही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ते पाहूया. आपल्या जर जवळपास जर कालभैरवनाथांचं जर मंदिर जर असेल तर तेथे आपल्याला जायचं आहे. जर मंदिर नसेल तर काय करायचं, शिवमंदिर आहे तर त्या मंदिरात जरी तुम्ही गेला तरी चालेल, नाहीतर तुम्ही घरामध्येही आपल्याला कशा पद्धतीने पूजा करायची आहे, सेवा करायची आहे तेही आता आपण नंतर पाहूया. प्रथम आपण पाहूया की मंदिरात जाताना आपल्याला कोणकोणत्या वस्तू आहेत ह्या घेऊन जायच्या आहेत, त्या आपल्याला त्यांच्या चरणी अर्पण करायच्या असतात. मंदिरात जाताना आपल्याला थोडेसे काळे उडीद घ्यायचे आहेत, खडी साखर घ्यायची आहे, नारळ घ्यायचा आहे, हे कालभैरवनाथांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मोहरीच्या तेलाचा एक चौमुखी दिवा आहे हा आपल्याला घेऊन जायचा आहे आणि हा जो चौमुखी दिवा आहे तो आपल्याला त्या ठिकाणी आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर नैवेद्यही आपल्याला घेऊन जायचं आहे. नैवेद्य काय असणार आहे तर नैवेद्य हा एक विशिष्ट प्रकारचा नैवेद्य असतो, तो म्हणजे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांदा आणि त्यावरती लिंबाची फोड अशा प्रकारचा जो नैवेद्य आहे हाच नैवेद्य आहे तो कालभैरवनाथांना या दिवशी आहे तो दाखवला जातो. त्यामुळे हाच नैवेद्य आहे तो आपण मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. कोणत्याही मंदिरात दुपारी 12ला ही जयंती आहे ती साजरी केली जाते. त्या वेळेमध्ये जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य झाले तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्हाला दिवसभरामध्ये ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही आहे ते मंदिरामध्ये जाऊन ह्या सर्व गोष्टी आहे त्या अर्पण करायच्या आहे आणि त्यांना आपल्याला नैवेद्य आहे तोही दाखवायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला मंदिरात बसून ही जर सेवा जर करणं जर शक्य झालं तर नक्कीच तुम्ही करायची आहे. अतिशय प्रभावशाली सेवा होते, कारण मंदिरामध्ये दैवी शक्ती आहे जास्त प्रमाणात आहे ती असते, त्यामुळे आपण त्या ठिकाणी जर बसून सेवा करणं शक्य झालं तर करा, कारण आपण त्या ठिकाणी जर केली तर ती प्रभावशाली सेवा आहे ती ठरते. तर आपल्याला त्या ठिकाणी सेवा काय करायची आहे तर आपल्याला कालभैरवाष्टक आहे हे 11 वेळा आहे ते म्हणायचं आहे. जरी 11 वेळा म्हणणं शक्य नाही झालं तरी आपण कमीत कमी 3 वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. आता हे तुम्हाला दिंडोरी प्रणित जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये कालभैरवाष्टक हे नक्कीच मिळेल, नाहीतर यूट्यूबवरती नक्कीच तुम्हाला हे मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती जरी सर्च केलं तरी तुम्हाला नक्कीच मिळेल. आता कालभैरवाष्टक म्हणत असताना आपल्याला एक काळजी आहे ती घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्याला कालभैरवाष्टक हे योग्य पद्धतीने म्हणायचं आहे. आता योग्य पद्धतीने कसं म्हणायचं हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, आजच्या व्हिडिओमध्ये आहे ते पुन्हा सांगते. तर आपल्याला योग्य पद्धतीने कसं म्हणायचं आहे की कालभैरव अष्टकमध्ये एकूण आपल्याला 9 ओवी आहेत, तर आपल्याला कालभैरव अष्टक हे संपूर्ण 11 वेळा बोलायचं आहे, पण आपण 10 वेळा म्हणत असताना ते फक्त 8व्या ओवीपर्यंतच आपल्याला बोलायचं आहे. 9वी जी ओवी आहे ती आपल्याला सगळ्यात शेवटी आहे ती म्हणायची आहे, म्हणजे जे 9 जे कडवं आहे ते सगळ्यात शेवटी आहे ते आपल्याला बोलायचं आहे, म्हणजे 11व्या वेळेस म्हणत असताना ते सगळ्यात शेवटी एकदाच म्हणायचं आहे, कारण ते फलश्रुती असते त्यामुळे ते सगळ्यात शेवटी बोलायचं असतं. अशा पद्धतीने कालभैरवाष्टक हे म्हणायचं आहे. आता ज्यांना घरामध्ये सेवा करायची आहे तर त्यांनी सेवा कशा पद्धतीने करायची, तर दिवसभरामध्ये ही सेवा आहे ती तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी जरी केली तरी चालू शकते. तर आपल्याला काय करायचं आहे की शिवपिंडीवरती आपल्याला दुधाने किंवा पाण्याने ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप 11 वेळा करत करत आपल्याला अभिषेक हा घालायचा आहे. यानंतर शिवपिंड पुसून जागेवरती आपल्याला ठेवायचे आहे आणि भगवान शिवशंकरांची आपल्याला पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्यांना काळे उडीद, नारळ, खडीसाखर हे आपल्याला पिंडीसमोर आहे ते ठेवायचं आहे, त्यांना ते अर्पण करायचं आहे आणि जो नैवेद्य आहे जो मगाशी सांगितलेला होता तोच नैवेद्य आहे तो आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे, तर या दिवशी आपल्याला सेवा मगाशीच मी सांगितलं 11 वेळा आपल्याला कालभैरवाष्टक हे म्हणायचं आहे. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आहे तो आपल्याला 108 वेळा आहे तो करायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जप आहे तो आपल्याला एक माळ करायची आहे. अशा पद्धतीची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ही जी सेवा आहे ती तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जास्तीत जास्त करून ही जर सेवा जर तुम्हाला रात्री 9 नंतर जर करणे शक्य झालं तर नक्कीच तुम्ही ही सेवा आहे ती करा. 9 नंतर जर आपण कालभैरवाष्टकाची जर सेवा जर केली तर अतिशय प्रभावशाली ठरते, त्यामुळे आपण रात्री 9 नंतर करण्याचा प्रयत्न करावा. अशा पद्धतीने कालभैरवनाथ जयंती आहे ती आपल्याला साजरी करायची आहे आणि सेवा आणि उपाय करायचे आहेत. हे सर्व केल्याने आपल्या जीवनामधील संकट आहेत ते दूर होतील आणि कालभैरवनाथांची कृपा आहे ती आपल्यावरती राहील. श्री स्वामी समर्थ.